आम्ही जेव्हा हे मारेगाव आणि झरी तालुका फिरलो, आमच्या लक्षात आलं की गावात बसेस येत नाही. जेव्हा बसवाल्याला निवेदन दिलं तर ते म्हणतात की चांगला रस्ता नाही तर बस टाकू शकत नाही. या विधानसभेच्या आमदारांना आम्ही चॅलेंज केलं की पाच किलोमीटरचा असा रस्ता दाखवा तुम्ही दहा वर्षात बनवलेला की त्याच्यावर एकही खड्डा नाही. पा- एक लाख रुपयाचं बक्षीस Ashish Khulsange दिली. तुमचा घोणसा रस्ता घ्या, घोणसा ते झरीचा रस्ता घ्या, मुकुडबन कायरचा रस्ता घ्या, चारगाव चौकी शिरपूरचा रस्ता घ्या, तिकडनं शिंदोल्याचा रस्ता घ्या, इकडे नवरगाववाला रस्ता घ्या. वर्षभरात बनलेले रस्ते, करोडो रुपये खर्च करून बनलेले रस्ते सहा महिन्यात उघडले. आणि या विधानसभेमध्ये तुम्हाला आकडे सांगतो, अठ्ठेचाळीस ते पन्नास मुलं घरचे जवान पोरं ऍक्सिडेंट मध्ये मेले या खड्ड्या रस्त्यावर खड्डे असल्यामुळे.